तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आणि Stitching_lover_aarti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बॅकसाईड कसं कटिंग करता हे बघितलेलं आहे. जर कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असेल तर त्यांच्यासाठी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बॅकसाईडची कटिंग कशी केली याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मी दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. तर मैत्रिणींनो, आज आहे आपल्या क्लासचा चौथा दिवस. तर चौथ्या दिवसामध्ये आपण काय शिकणार आहोत? तर चौथ्या दिवसामध्ये आपण कटोरी, साधं कटोरी ब्लाऊज जे आहे आपण त्याचा फ्रंट साईडचं पार्ट जो आहे तो कटिंग करणार आहोत. त्यामध्ये आपली कटोरी साईड पट्टी, क्रॉस पट्टी येणार आहे. आणि कटोरी जेव्हा आपण कटिंग करतो त्यानंतर कशी वाढवावी लागते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर का नवे असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप नका करू, कारण मी जे काही पॉईंट तुम्हाला यामध्ये सांगणार आहे तुम्ही जर ते स्किप करत करत बघितले तर ते तुम्हाला कळणार नाही. आणि आपण जर का असं ब्लाऊज शिवायला बसलो तर आपल्याला ते ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही. तर आता तुम्ही बघू शकता की मागचा जो पार्ट जसा कटिंग केलेला होता तसाच फ्रंटचा सुद्धा कटिंग कर केलेला आहे, फक्त जो मुंडा आहे तो कट केलेला आहे. आता आपण घेऊया सर्वात अगोदर इथं गळा. तर गळ्याची जी रुंदाई आहे तुम्ही बघू शकता की अडीच इंच आपण गळ्याची रुंदाई घेतलेली आहे आणि लंबाई जी आहे ते साडेपाच आहे, म्हणून आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊया शिलाई मार्जिनसाठी, म्हणून घेऊया आपण सहा इंच. सहा इंचावर एक असा बॉक्स तयार करून घेऊया. या बॉक्समध्ये तुम्हाला हवा असेल तसा तुम्ही गळ्याला शेप देऊ शकता. तर याला जो आहे तो मी गोल राऊंडमध्ये शेप जो आहे तो दिलेला आहे. नंतर आता गळ्याच्याच खाली इथं निघते आपली कटोरी आणि कटोरीच्या खाली निघते आपली साईड पट्टी. तर साईड पट सॉरी क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला क्रॉस पट्टीसाठी समोरून घ्यावं लागणार आहे तीन इंच, म्हणून खालच्या साईडनं वरच्या साईडपर्यंत घ्यायचे आहे आपल्याला तीन इंच एवढं अंतर. आणि नंतर या साईडने मागच्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच एवढं अंतर. तर तुम्ही बघू शकता वरच्या साईडने आपल्याला तीन इंच आणि खालच्या साईडने अडीच इंच असं अंतर घेतल्यानंतर आपल्याला हे एकाला एक असं व्यवस्थित जे आहे ते जोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली क्रॉसपट्टी व्यवस्थित निघेल. क्रॉसपट्टी निघला निघाली, गळा निघाला. आता आपण इथं घेऊया कटोरी. तर कटोरी किती मापाची घेणार आहोत, तर आपल्याकडे ब्लाऊज जे आहे ते अवेलेबल असतं. ज्या कस्टमरचं ब्लाऊज शिवायचं असतं ते ब्लाऊज आपल्याजवळ असतं, म्हणून त्याची कटोरी आपल्याला चेक करून घ्यायची आहे की किती इंचाची आहे आणि त्यावरूनच आपण आपली कटोरी जी आहे ते काढूया. तर ज्या साईडने असे काच केलेले असतात त्याच साईडने आपल्याला कटोरी मोजायची आहे की किती इंचाची आहे. तर आता तुम्ही बघू शकता की ही जी कटोरी आहे इथून पासून तर जो कटोरीचा पॉईंट खतम होतो तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे. तर ही भरली आपली साडेचार इंचाची कटोरी. तर म्हणून आता आपण इथंसुद्धा साडेचार इंच कटोरी वाढवण्यासाठी घेऊया. जो गळा आहे त्या गळ्याच्या खालीच आपल्याला साडेचार इंच ही जे लाईन ओढली आपण त्या लाईनवरती साडेचार इंचावरती एक निशाण करायचं आहे. ही म्हणजे कटोरीसाठी साडेचार इंच आपल्याला निशाण केल्यानंतर आपल्याला जे लाईन आहे ती अशी सरळ ओढून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला कटोरी कशी काढतात हे कळल. तर साडेचार इंचावरती लाईन अशी उभी ओढून घेतल्यानंतर आपल्याला जो मुंडा काटलेला होता म्हणजे बगलचा जो शेप आपण काटून घेतलेला होता इथं वाढवायचा आहे. आपल्याला हे जे अंतर आहे साईड पट्टीचं हे ठेवायचं आहे आपल्याला अडीच इंच, म्हणून अडीच इंचावरती आपल्याला एक अशी जे लाईन आहे ते ओढून घ्यायची आहे. अडीच इंचावरती लाईन ओढल्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता की आता जो साई आपला कटोरीचा जो शेप आहे तो हळूहळू तयार होत आहे. तर आपल्याला हा जो शेप आहे असाच्या असा आपल्याला असा याला जोडून घ्यायचा आहे. तर ही झाली आपली कटोरी. तर कटोरी आपली तयार झाल्यानंतर आपल्याला हे असच्या असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप सोप्या पद्धतीमध्ये आपली जी कटोरी आहे ते तयार झालेली आहे. तर मी परत एक वेळा तुम्हाला सांगते. तर हा झाला आपला गळा, नंतर ही झाली आपली साईड पट्टी, ही झाली क्रॉस पट्टी आणि ही झाली आपली कटोरी. तर आपण याचं माप घेतलेलं आहे सहा इंच, पा साडेपाच इंच आपल्याला गळा गळा जो आहे तो ऑलरेडी तयार पाहिजेत. अर्धा इंच जाईल आपल्या शिलाईसाठी. नंतर आपल्याला कटोरी तयार करण्यासाठी कटोरी किती इंचाची आहे कस्टमरच्या ब्लाऊजवरून त्याचा माप काढायचा आहे. म्हणून साडेचार इंचाची कटोरी आहे म्हणून आपण साडेचार इंचावर एक निशाण केलं. साडेचार इंचावर निशाण करून आपण एक लाईन ओढली. लाईन ओढल्यानंतर आपल्याला या दोघांमध्ये अंतर जे आहे ते या स इथं घ्यायचं आहे अडीच इंच, म्हणून आपण इथं घेतलं अडीच इंच. अडीच इंचावर एक असं निशाण केलं. निशाण केल्यानंतर आपण कटोरीचा याला शेप दिला. शेप आपण असंचा असा आपल्या गळ्याला जोडून घेतला. जोडल्यानंतर ही आहे आपली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी समोरून घेतली तीन इंचाची, मागून घेतली अडीच इंचाची. आता हे जे आहे आपला ब्लाऊजचा जो समोरचा पार्ट आहे हा झाला तयार. आता हा घेऊ आपण कट करून. कट केल्यानंतर वाढवू कटोरी. आणि कटोरी कशी वाढवता हे खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचं जे ब्लाऊज आहे ते व्यवस्थित सुंदर आणि परफेक्ट येईल. या पद्धतीने आपल्याला कटोरी जे आहे ते वाढवायचे आहे आणि परफेक्ट असं ब्लाऊज जे आहे ते आपलं आपल्याला शिवायचं आहे. तर आता आपण हे असं असं घेऊया कट करून. आता ही झाली आपली कटोरी. आता कटोरी कशी वाढवायची तर चला आता बघूया आपण कटोरी वाढवू.
आता ही कटोरी आपल्याला एखाद्या अशा पेपरवरती घ्यायची आहे. कटोरी घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित कटोरी अशी अशी ठेवायची आहे. कटोरी अशा अशी व्यवस्थित ठेवल्यानंतर आपल्याला ती अशा अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला, कारण की आता कटोरी वाढवायची आहे म्हणून ही साडेचार इंचाची जी कटोरी आहे आपल्याकडे, आता आपण ते वाढवण्यासाठी जसच्या तसं ड्रॉ करून घेऊ आणि ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला माप सांगते त्याच पद्धतीने तुम्हाला ते माप वाढवायचं आहे. तर हां, तर ही झाली साडेचार इंचाची कटोरी. म्हणून आता आपण इथं समोरून वाढवू. या या साईडने समोरून आपल्याला वाढवायचं आहे दीड इंच. म्हणून आता आपण थोडंसं या लाईनपेक्षा स्ट्रेट लाईन न घेता आपल्याला थोडे वरच्या साईडने जायचं आहे आणि दीड इंचावरती एक निशाण करायचं आहे. दीड इंचावरती निशाण केल्यानंतर आपण एक अशी परत एक लाईन ओढून घेऊया. नंतर इथं आपल्याला सुद्धा पाव इंच वाढवायचं आहे, कारण हे शिलाईसाठी. तर हे आपल्याला असच्या असं जे आहे ते एक लाईन ओढून घ्यायची आहे. पाव इंच म्हणजे एकच्या समोर ह्या ज्या दोन रेषा आहेत फक्त एवढंच अंतर आपल्याला इथं वाढवायचं आहे. नंतर नंतर मागच्या साईडने सुद्धा दीड इंच एवढी कटोरी जी आहे ते आपल्याला वाढवायची आहे. ही जी कटोरी आहे ही आपल्याला अशी अशी सरळ वाढवायची आहे. दीड इंचावरती आपण एक निशाण केल्यानंतर आपल्याला ही जी कटोरी आहे अशी अशी इथं अटॅच करायची आहे आणि इथंसुद्धा पाव इंचच आपल्याला वाढवायचं आहे. तुम्हाला ज्या प्रकारे इथं मी सांगितलं आहे त्याच प्रकारे इथंसुद्धा वाढवायचं आहे आणि ही जी कटोरी आहे ही अशी अशी याला जोडून घ्यायची आहे. इथं दीड इंच वाढवलं म्हणून आपल्याला इथंसुद्धा दीड इंच वाढवायचं नाही, आपल्याला फक्त इथं पाव इंचच वाढवायचं आहे आणि ही असं एकाला एक असं जोडून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला ही जी पहिली लाई ही जी पहिली लाईन आणि ही जी शेवटची लाईन जी आहे ते आपल्याला दोन्ही असं याचा सेंटर काढायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की हे पावणे आठ एवढा हे ज्या लाईनमधलं अंतर जे आहे ते आलेलं आहे. म्हणून आता आपण याचा सेंटर काढूया. टेप आपल्याला असच्या असा उचलायचा आहे आणि जो जि जिथं टेप जो आहे त्याची घडी पडत आहे तिथं आपल्याला एक अशी लाईन ओढून घ्यायची आहे. लाईन ओढल्यानंतर आपल्याला याचीसुद्धा एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. नंतर खालच्या साईडने ही जी लाईन आपण आडवी घेतलेली आहे इथं आपल्याला एक इंच एवढं अंतर घ्यायचं आहे. म्हणून आता आपण इथं एक इंच एवढं अंतर घेऊया आणि हे आणि हे जे टोक आहे हे याला असं अटॅच करून घेऊया.
हे आपण असं अटॅच करून घेतलं. आता हे जे हा हा जो इथं कटोरीचा पॉईंट बनेल तो पॉईंट आपण किती इंचावर घेऊया, तर आता तिथून बघा की आपल्याला हा जो पॉईंट आहे हा अडीच इंचावरती घ्यायचा आहे. तर आपण असं उभं जे अंतर आहे ते अडीच इंच घेऊया आणि आडवं जे आहे ते आपल्याला दीड दीड इंचावरती असं निशाण करून जो टक्स पॉईंट आहे कटोरीचा तो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे जे आपण हे दीड इंच इथं वाढवलं कटोरीसाठी ते इथं ॲडजस्ट होणार आहे आणि आपली कटोरी जी आहे ती अशी परफेक्ट तयार होणार आहे. तर अशा असं आपल्याला जे आहे ते ओढून घ्यायचं आहे. नक्की तुम्हाला कळलं असेल की कटोरी कशी वाढवायची. मी परत तुम्हाला एक वेळेस सांगते. अगोदर जे आपण कट केलेली होती ते तशा तशी आपल्याला इथं ठेवायची आहे. ठेवल्यानंतर आपल्याला आखून घ्यायची आहे. आखल्यानंतर दीड इंच समोरून, दीड इंच मागून, पाव इंच समोरून, पाव इंच इकडनं मागून असं वाढवून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडनं नंतर आपल्याला या दोघांचा सेंटर काढायचा आहे. हा सेंटर काढल्यानंतर सेंटरच्या खाली एक इंच वाढवायचा आहे. एक इंच वाढवल्यानंतर आपल्याला एकाला एक जॉईन करून घ्यायचा आहे. नंतर जो आपला कटोरीचा टक्स पॉईंट आहे तो कितीवर द्यायचा आहे, तर हा जो टक्स पॉईंट आहे हा अडीच इंचावर द्यायचा आहे. लांबीला आणि रुंदीला जो आहे तो दीड दीड इंच द्यायचा आहे. म्हणून ही झाली आपली परफेक्ट साडेचार इंचाची कटोरी तयार. नक्की तुम्हाला समजले असेल की कटोरी कशी वाढवायची. तर चला मग आता आपण कट करून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता ही जी कटोरी आपण कट कट करून घेतलेली आहे. आता इथं टक्स पॉईंट कसा तयार होईल, तर ही जी लाईन आहे ती व्यवस्थित असं करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता की आपली कटोरी कशी व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तुम्हाला व्यवस्थित असं दिसल दिसत नसेल पण तरी तुम्ही बघू शकता की याला खूप सुंदर असा कटोरीला जो आहे तो शेप आलेला आहे आणि दिसायला सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला मोजूनसुद्धा दाखवते की कटोरी किती इंचाची आहे. तर तर तुम्ही बघू शकता की ही जी कटोरी आहे सव्वा पाच इंचाची भरलेली आहे. कारण आता जेव्हा आपण शिलाई मारू तर तेव्हा अर्धा इंच जास्त या साईडने आणि अर्धा इंच कमी या साईडने अशी ही जी कटोरी तुम्ही शिलाई मारल्यानंतर तुमचं ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही चेक करून घ्यायचं की कटोरी आपली साडेचार इंचाचीच भरणार. तर ही झाली कटोरी, ही झाली आपली साईड पट्टी आणि ही झाली आपली क्रॉस पट्टी. तर ही झाली क्रॉस पट्टी. तर ही झाला आपलं माप तयार. नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ एवढ्या वेळपर्यंत वॉच केला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.